नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो कडेगावमध्ये आणि कडेगावमध्ये जे काल जोगडेश्वरच्या मैदानात जे काल आपण बघितला मोठा कारनामा, जे बैल थांबून होता, एक महिन्याचा गॅप होता आणि एक महिन्यानंतर जो कमबॅक केला तर एक नंबरचा मानकरी झाला. आज आपल्या दा- दादा समोर आहेत आणि पैलवान आहेत. आणि दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगशील आज वादळबद्दल?
काय त्याच्याबद्दल सांगेल तेवढं कमीच आहे. काल अं, तुम्ही बघितलंच, म्हणजे आधी पण असा तो दोन एखादी बाहेरचा बैल आहे, त्याच्याबद्दल जेवढं बोलेल तेवढं कमी आहे.
का तर एक महिना गॅप होऊन अं, तिथून पुढं तुम्ही त्याला काही थोडं पायाला लागलं होतं तरी थांबून सुद्धा काल तीन फेरं हातात बैल असताना तरी एक नंबर केला. कसा कालचा आनंद साजरा करशील?
आनंद तर होताच, कारण की एका महिन्यानंतर त्याला बाहेर काढला. थोडं पायाची त्याची दुखापत झाली होती आणि ग- त्या दुखापतीनंतर बैल कसा पळेल थोडं भीती होती, पण त्याला फेर वगैरे काढल्यानंतर अं, आपल्याला कळलं की बाबा बैल आपला पहिल्या जातीवर पळतोय. त्याच्या हिशोबानं आपण ते नियोजन केलं दादांनी आणि ग- काल पळाला.
चिमण्याभर पळायचं म्हणजे एवढा उशीर का थांबला होता चिमण्याभर पळायचं म्हणलं तर?
काय नाही, त्याला स्टेप बाय स्टेप आम्ही पैरं करत गेलतो. आमचा बंधुराज आहे प्रज्वल विटनूर आणि ग- अमित शेठ, यांनी दोघांनी बरोबर डोकं लावून म्हणजे सांगून step by step step by step त्याला काढला. आदतमध्ये लय पळवलं नाही आम्ही, दुशात पण लय पळवला नाही. आपला आत्ताच देव चौसा झालाय दाती. म्हणलं दादाच म्हणलं आता मोठं नियोजन व्हायचं करा बैलाचं. मग आपलं त्यांनी मोठं नियोजन केलं, घरची आपली गाडी चांगली पळाली, जुळून पळाली आणखी.
जुळून पळाले.
हो.
जेव्हा गट काढला, जेव्हा काल अं, जोगेश्वरच्या मैदानात गट काढल्या, जेव्हा काय बैलाकडं जेव्हा तुम्ही होता समोरच होता, पण कसा वाटला की आज बाबा महिन्याभरात जर आपण बैल काढलाय, आता एवढी पायाची जखम होती, एवढी कव्हर करून सुद्धा काल तीन पैर पळाला.
हम्म. तीन फेरं पळाला म्हणजे श्रेय सगळं जाते तर त्या डॉक्टरांनी जाते पहिली गोष्ट. आमचे बंधुराज आहेत आपले मित्र बेडगचे दिलीप माळी डॉक्टर, त्यांचा भरपूर सहकार्य लाभलं. आणि आमचा घरातलाच डॉक्टर आहे गौरव डॉक्टर इस्लामपूरचा. ह्या दोघांच्या आशीर्वादानं म्हणलं तर चालेल, ह्या दोघांच्या आशीर्वादानं माझा बैल आज त्यांनी रिकवर करून आपला बैल एका महिन्यानंतर, एक मै एक महिना दहा दिवसानंतर बैल आज एवढा पळाला.
त्याची आता सांभाळणी कशी होते आज अं, एवढं त्याचं?
सांभाळणे काय नाही, अशी आपलं नाही का जे दुसऱ्यांच्या बैलांना जे खाणं पिणं आहे ते आपल्या बैलांना खाणं पिणं आहे. असं नाही की बाबा नो त्याला काही वेगळं आहे म्हणजे नाही, जे आहे आपलं रेग्युलर. तुम्ही बघू शकता, वैरणे बघू शकता, काय नाही म्हणजे त्याला जे आहे आहे, फक्त त्याच्यात ते पळायचे घटक आहेत. तो बैल रागीट आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, मथुरच्या मागं जर कमबॅक करेल बैल तर हा करेल वादळ.
आज मित्रांनो बघू शकता म्हणजे मालकाची जिद्द आणि मालकाचा एक विश्वास बैलावर. आता ते मुक जनावर आहे, त्याला जी त्याची सेवा तेवढी करेल आणि दादांनी त्याची मनापासून सेवा केली, त्याला देखभाल केला आणि ती बैलांनी त्यांना यश दिलं काल एक. आता अनेक मैदान पडले ती अं, चंद्रहार पाटला दादांचं बी नऊ नोव्हेंबरला मैदान पडले. कसं असणार आहे नियोजन आता आपल्या वादळाचं?
कोणताही बैलगाडी मालक असो, नियोजन हे सगळं टॉपचेच करतात. पण जो जुळून गाडी जी आपली गाडी पळती ती जुळवून जी गाडी हाणल तिथं पर जर मनात जर असेल आपल्या कपाळाला जो गुलाल लिहिलाय तो वाया कुठं जात नाही. शंभर टक्के आपण तिथं गुलाल गुलालासाठी राहू, शंभर टक्के आपल्या तिथं हे.
दादा, आता बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्ही खूप दिवस झाले बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्हाला मैदानात बघत असतो, प्रत्येक बैलाच्या पाठीमागे तुम्ही असता. जेव्हा आपल्या बैलाचं नियोजन करताना किती त्रास होतो दादा?
त्रासाचं काय नाही, मी खरं बोलणारा माणूस आहे. आज रोजी ह्या बैलाचा पायरा एकही मी केलेला नाही. मग आमचे म्हणजे एवढा विश्वास आहे त्या मालकावर, आम्ही शेटवर. सगळं बैलाचं नियोजन प्रज्वल विटनोर आणि आम्ही शेट दोघं जण करतात. अडचणी भरपूर आल्या, ज्यांनी ज्यांनी त्याला म्हणले की बाबा तो बाहेर जातो, बैल एकच फेरा काढतो, त्यांनाच त्यानं उत्तर दावून दिलंय पहिल्यापासून. आणि ग- आणि त्या बैलाचा संघर्ष लय मोठा आहे वादळचा. माझ्यापेक्षा आज एक वर्ष झालं बैल आहे, आठ नऊ महिने झाले असतील, पण मी बघतोय तेव्हापासून त्या बैलांना लय संघर्ष भोगलाय. तर देवाच्या कृप देवाला एकच प्रार्थना करतो की आम्ही जो संघर्ष भोगलाय तो कुठल्या बैलगाडी मालकाला संघर्ष नसावा, कारण एवढा मी संघर्ष भोगलाय बैलाला.
बघा मित्रांनो, म्हणजे अनेक गोष्टी आपल्याला जाणून जातात, अनेक गोष्टी मालकाच्या मनातून निघतात की सांभाळणे म्हणजे अनेक बैल, अनेक मालकं असतात ती बैल सांभाळायला देते ती अनेक मालक, पण त्याची सेवा केली पाहिजे. जशी सेवा करेल तसं आपल्याला फळ भेटत असतं. असं त्यांनी आज पैलवांनी त्याची सेवा केली. कमीत कमी एक वर्ष झालं त्यांच्यापाशी बैल आहे. एक वर्षानंतर त्याला काही अडचणी, त्यांना खूप अडचणी आल्या, पण त्यांनी खाली मान घातली नाही. शेवटी बैलाच्या जीवावर आणि बैलाच्या विश्वासावर ते ठाम थांबले. आणि कालच्या बा- मैदानात आता अनेक पहिऱ्या त्यांना आहेत. आणि आता कालपासून काय चर्चा चालली होती वादळची?
भरपूर फोन आलेत, पण मी प्रत्येकाला एकच सांगतो, राग मानून कोणी घेऊ पण नका. खरंच सांगतो, पायऱ्याचं माझ्या हातात काही नसतं. आम्ही शेट आणि प्रज्वल विटनर हे दोघं जण पैरे करतात. मला फोन करा, माझ्याकडे नंबर भेटेल, सगळं भेटेल, पण मी पायऱ्याचं कुणालाही बोलू शकत नाही की माझ्याकडून पायरा तुम्हाला दादा भेटेल. मी कुणाला खोटं आश्वासन पण देत नाही, कारण बैलगाडी क्षेत्रात आम्ही बाबा एकतर पैलवानकी केलेली आणि पैलवानकी माणसाला कुठं एक डाग नसावा, बट्टा नसावा, ह्यानुसार मी वागत असतो. म्हणजे फोन उचलतो नाही उचलतो, माझ्या आता तुम्ही पण आला, तुम्ही बघितलं डोळ्यानं की कामं माझी किती चालू होती, त्यातनं मी तुम्हाला वेळ दिला. नाहीतर एखाद्याला काय वाटतं की बाबा याचा बैल पळतोय, ह्यो ताटतो, कमेंट्समध्ये तुम्ही भरपूर वाचलंय. म्हणजे मी असा बैलगाडी मालक नाही. मला फोन करा, बाबा शेठचा नंबर नसेल मला फोन करा, मी दादांना निरोप तुमचा पोचवीन. खरंच माझ्या हातात काय नसतं, हे पैऱ्याचं जे नियोजन असतं ते दोघं जण करतात. माझं फक्त एकच काम आहे, बैल चांगला सांभाळणे आणि बैलाचा रिझल्ट देणे, एवढंच माझं काम आहे.
काल जेव्हा फायनलला खाली गाडी गेली होती, अनेक नंदे चांगले होते, अनेक नंदे सगळे टॉपचे होते आणि तुमची घरचीच गाडी म्हटले तरी काल घरचा सहाज बोलला होता, पण जेव्हा फायनलच्या वेळी काय डिसिजन चाललं होतं की मनात?
काय धडधड होती?
मी ग मी घरातून जाताना एकच असतं की माझ्या डोक्याला खूप गुलाल लागावा. मी नंबरची कधी अपेक्षा करत नाही. पण काल जसं मला मला मैदानात जास्त पायरा काल माहीत नव्हता. तुम्ही माणसाला काय बोलतोय हो? खरंच मैदानात जास्त पायरा नव्हता माहीत. पण ज्या टायमाला चिमण्या आला आणि नवाबबाई माझ्याकडे बघून हसली, छोटून नवाबबाई, त्या टायमाला मी ओळखून गेलो की आज माझ्या गाड्यात चिमण्या आहे मा म्हणजे बैलाच्या, तो पण बैल माझाच आहे. पण अं, काल जी गाडी पळाली तेव्हा मी विचार केला की आज एक नंबर आपला शंभर टक्के होणार.
बघा मित्रांनो,
एक विश्वास होता बैलावर,
म्हणजे काल एक महिना गॅप देऊन पण ते काल पहिला सिद्ध करून दाखवलं.
त्याच्या भरपूर विश्वास आहे. आणि क- कष्ट प्रामाणिक असलं आणि तुमच्याकडे जर बैलगाडी क्षेत्रात जर संयम असेल तर परमेश्वर तुम्हाला फळी शंभर टक्के देतो. आणि बैलगाडी क्षेत्रातलं एक ब्रीदवाक्य आहे, सुनील मोरेंनी सांगितले, ज्याच्याकडे संयम आहे तो शंभर टक्के पुढे जाणार. आणि आपण तेवढा संयम पाळला आहे, त्यामुळे आपल्याला हे कष्टाचं फळ आहे आपल्याला.
मित्रांनो बघा, म्हणजे आज काही सर्व आपल्याला सांगून जाते की जो नंदी असतो तो नंदी काय पण जेव्हा नंदी शून्यातून वर फक्त पळला पाहिजे आणि त्याची देखभाल केली पाहिजे, सेवा केली पाहिजे. का बैल पळत नाही? आज बघितलं शकता पैलवानी सांगितलं एक वर झालं बैल आहे, त्याची सेवा प्रमाण केली बैलाला. आत्ता अतिशय की एवढं अनेक जण कॉल करतात, अनेक जण, पण पैलवानच्या हातात काही सुद्धा नाहीये. सर्व शेटकर नियोजन करत असतात. तुम्ही पैलवानाला कॉल करू शकता, नंबर घेऊ शकता. पण मित्र अनेक गोष्टी काही अडचणी असतात, अनेक पहिरं झालेलं असतात दादा. पण दादांनी खूप आज दादांशी भेटलो, दादाशी आज दर्शन पण झालं. दादा आज दोन शब्द तुम्ही बोलला आपल्या चॅनलला, तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.